जेव्हा की नेताजी कोऑपरेटिव्हजवळ एकही रजिस्टर्ड डॉक्युमेंट्स नाही, सातबारा नाही त्यांच्या नावाने. प्रशासनासोबत त्यांनी गोंधळ घालून सगळं उडवाउडवीचं काम केलेलं आहे. आणि त्या संदर्भात आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट टाकली तर त्यांच्यावरती दिलीप गॉगलचीवरती, दिलीप गॉगलची फक्त 8 दिवस, 12-15 दिवस याच्यामध्ये होता जेलमध्ये आणि त्यानंतर तो सुटून आला. त्याच्यावर सुटून आल्यानंतरही तो आरोपी यांच्याकडे जातो आहे आणि त्यांना धमकावत आहे किंवा तुम्ही केस वापस घ्या. आणि परत जेव्हा आम्ही कंप्लेंट टाकायला गेलो तर फक्त NC report हातात आणि जी सोसायटी आहे, सोसायटीवरती फक्त 420ची कलम दाखल केली, जेव्हा की सोसायटीने 170 प्लॉटच्या सेल डीड माझ्या हातात आलेले. 170 प्लॉट विना विना कागद असताना, विना काही असताना त्यांनी असे विकले तर विकले कसे? आणि प्रशासनही याच्यावरती लक्ष देत नाही आहे आणि पोलीसवाले सुद्धा त्यांना मॅनेज करतात. आजपर्यंत नेताजी कोऑपरेटिव्हच्या नावाने मानकापूर पोलीस स्टेशनला 8 FIR झालेले आहेत. एकाही FIRमध्ये त्यांना आतमध्ये करण्यात नाही आलं. त्यांना वारंवार त्यांना एंट्री सिक्युरिटी बेल भेटून जाते. आणि त्यातल्या त्यात खास म्हणजे एक की दीपक दुबे जो आहे नेताजी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा व्यक्ती, याला कधीच कोणी पाहिलेलं नाही, पण त्यालाही कोण बेल देऊन देतो. पोलीस स्टेशनमध्ये तो उभाच नाही राहत. पोलीस स्टेशनसुद्धा त्या लोकांनी पूर्ण मॅनेज केलं. तरी पण CP office झालं किंवा मुख्यमंत्री साहेबांना लोकांनी निवेदन पाठवलं. मुख्यमंत्री साहेबांचं निवेदन जेव्हा CP ऑफिसला गेलं तेव्हा CP ऑफिसच्या लोकांचं म्हणणं हे ठरलं की असे लेटर, असे म्हणजे मुख्यमंत्र्यांचे असे लेटर आमच्याकडे रोजचे 100 येतात, तर प्रत्येक लेटर आम्ही यांच्याकडे ठेवू नाही शकत CP साहेबांकडे. तर मग आता आम्ही न्याय मागायचा तर हा मागायचा कोणाचा? 1987ला सोसायटी ओपन केली, त्याच्यानंतर त्याचं कधीच आजपर्यंत त्यांनी ऑडिट वगैरे काही नाही, काहीच नाही केलं.
तुमच्या लक्षात कधी आलंय हे?
हे आमच्या लक्षात आता मागच्या वर्षी आलं. लेडीज म्हणजे ऑफिसर होते, त्यांनी पूर्ण चौकशी केली. बहुतेक त्यांच्यावरती सुद्धा असं प्रेशर आलं की तुम्ही ही चौकशी नाही करायची, म्हणून त्यांची चौकशी होताच त्यांना एका साधारणशा जागेवरती पाठवून देण्यात आलं. त्यांच्या हातात आता चौकशी सुद्धा ठेवलेली नाही. म्हणजे हे करतं कोण आहे आणि यांना सपोर्ट कोण करतं चोरांना, हेच समजायला खाली नाही.
तर जमिनीवर कोणाचा कब्जा आहे?
जागा आहे तिथे जेव्हा आम्ही जातो तर आम्हाला हे सोसायटीवाले तिथे उभेच नाही राहू आणि सोसायटीच्या नावाने परत त्या मानकापूर पोलीस स्टेशनला FIR होत नाही.
आता सातबारा कोणाच्या नावाने आहे?
सातबारा गॉलवंशीच्या नावाने झाली. त्यांनी डुप्लिकेट व्यक्ती उभा करून रजिस्ट्रेशन केलं.
रजिस्ट्री आहे?
हो, डुप्लिकेट व्यक्ती उभा करून.
कोणत्या वर्षीची आहे रजिस्ट्री?
2004.
तुमच्या लक्षात कधी आलं?
2017ला, कारण की त्याच्यामध्ये नाही, जाणे नव्हतं.
तेव्हापर्यंत तुमचं तिथं जाणं येणं नव्हतं का?
ॲक्च्युली एक गरीब व्यक्ती आहे आणि यांच्यामध्ये फ्रॉड करण्यामध्ये यांचा स्वतःचा एक भाऊ पण आहे, त्याच्यावर त्यांनी FIR दाखल केलेली. यांनी आणि ग्वालबंशी या दोघांनी संगनमत करून हे सगळं काळा पैसा बनवलं.
त्या 2004मध्ये जी रजिस्ट्री झाली त्याच्यात काही व्हॅल्युएशन लिहिलेलं असेल? जमिनीचं व्हॅल्युएशन काय होतं 2004मध्ये ते?
तर त्यावेळेस त्यांनी 36 लाख रुपये दाखवलेले आहेत.
36 लाख. तर 36 लाख रुपये यांना दिले असं काहीतरी चेक काही दाखवलं असेल?
काहीच नाही आहे त्यांच्याजवळ.
नाही, तिथं नोंद असेल ना त्याच्यावरती, रजिस्ट्रीवरती?
कॅशमध्ये दिलेले आहेत त्यांनी.
अशी नोंद आहे?
हो, कॅशमध्ये.
36 लाख रुपये कॅश.
कॅशमध्ये 12 लाख, सॉरी, 12,60,000 कॅशमध्ये दिलेले म्हणून दाखवलं.
12 लाख.
तुम्ही अन्नत्याग उपोषण करण्याची पण परवानगी मागितलेली आहे.
हो.
मग तुम्हाला मिळाली का परवानगी?
न्याय जर मिळतच नाही आहे, म्हणजे पहिले तर तुमच्या माध्यमातून सरकारला दाखवायचा प्रयत्न करताय. जर प्रशासन जर त्याचे डोळे उघडले तर ठीकच आहे, नाही तर आम्ही 1 नोव्हेंबरपासून अनशनला बसणार आहोत.
आपलं काय नाव?
माझं राम सोळंकी.
सर्वांचा परिचय द्या.
माझं नाव राम सोळंकी आहे.
आपला काय परिचय?
DCP ऑफिसमध्ये टाकलं, तिथूनही मला लेटर मिळालं, कोर्टात झालं.
FIR मध्ये तुम्ही काय लिहिलं होतं? काय मागणी केली होती पोलिसांकडून?
यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.
नाही, पण मुद्दे काहीतरी लिहिले असेल ना तुम्ही?
तर मुद्दे
कशा अगर जमिनीच्या संबंधित जर लिहिले असतील तर त्या हिशोबाने ते कोर्टात जायला सांगते, विनसी देतील. पण तुम्ही क्रिमिनल अगर हे मुद्दे टाकले असेल.
तर मुद्दे टाकलेले आहेत की यांनी या जमिनीचा गैर
पॉवर ऑफ अटर्नी. राहणार कुठे आहे?
राहणार शनिवारी कॉटन मार्केट,
काय घडलं नेमकं?
पराग दापोलेच्या बाजूला.
काकू, थोडं तुमच्या समोर माईक घ्या आणि बोला त्याच्यात माईक.
हां, जमीन कोणाला विकली होती?
माझं नाव प्रमिला किशोर गायकवाड आहे. मी शनिवारी कॉटन मार्केटमध्ये राहते, पराग दापोलेच्या बाजूला.
जमीन कोणाला विकली होती?
हा, जमीन माझ्या वडिलांची आहे पण आम्हाला.
तुम्हाला भाऊ वगैरे?
हा.
तुम्हाला भाऊ वगैरे?
हा मोठा भाऊ, ही मोठी बहीण आणि एक माझ्यापेक्षा लहान.
त्यांच्यापेक्षा जो लहान आहे त्यांनीच हा गोंधळ केलेला आहे सगळं. कारण
म्हणजे तुम्हाला तुमचा
ग्वालबंशीसोबत तुम्ही सौदा केला होता, काय झालं नेमकं, काय घडलं?
हा.
ग्वालबंशीसोबत सौदा केला होता ना जमिनीचा?
नाही, नाही, आम्ही कोणी सौदा केलेला नाही आहे.
वारसा
कब्जा केला आहे का त्यांनी?
हा, त्यांनी कब्जा केला आहे त्या जमिनीवर. आणि जेलमध्ये सुद्धा आता म्हणजे 8-10 दिवस राहून तो सुटला आहे.
2000
तुम्हाला पण नाही मिळालं का जमीन? तुमचं पण नाव नाही आहे का जमीन तुमचं?
नाही.
नाव नाही.
नाही, त्यांचंही नाव नाही जमिनीवर.
त्यांचंही नाव नाही.
तुमच्या वडिलांनी तुमचे नाव टाकले नव्हते का?
नाही, वडील असं झालं की वडील 2005 मध्ये एक्सपायर्ड झाले.
5 मध्ये ना?